शुभविवाह या मालिकेच्या पाच ऑक्टोबरच्या भागामध्ये आता इकडे आकाश आत्याला घेऊन देवाच्या समोर येतो आणि तो म्हणतो, आई मला खरंच माफ कर, म्हणजे या सगळ्यामध्ये मी विचार पण करू शकलो नाही की मी तुला या पदावरून काढलंय, त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला इतका त्रास होत असेल किंवा लोक तुला या सगळ्यामध्ये इतके जज करत असतील, तू मला माफ कर, मी तुला पदावरून काढलं ना, यासाठी मी सर्वस्वी माझा दोष मान्य करतो आणि या सगळ्यामध्ये मी तुला, असं म्हणत आकाश आता इकडे रागिणीला खूप मोठ्या पदाची ऑफर देणार. त्यावरती भूमी विचार करते, नाही आकाशला हे सगळं मी बोलू द्यायला नाही पाहिजे, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आकाश हे सगळं बोलत असेल तर आपल्याला थांबवायला पाहिजे. आणि भूमी म्हणते आकाश थांब, असं म्हणत भूमी आकाशला थांबवते. आणि आता भूमी म्हणते, आकाश तू कोणताही निर्णय घ्यायच्या आधी मला असं वाटते आपण ना आपण आपल्या स्टाफ सोबत बोलायला पाहिजे, म्हणजे आपला स्टाफ आपल्या आत्यांसोबत असं कसं वागू शकतो. मला तू एक गोष्ट सांग आकाश, अख्ख्या स्टाफला माहिती आहे की नाही की आत्या ह्या तुझ्या आई समान आहेत, मग तुझ्या आई समान असलेल्या आत्याला अशी कोणी वागणूक दिली तर आपल्याला चालणार आहे का? त्यामुळे आधी आपण स्टाफ सोबत बोलायला पाहिजे की नक्की काय प्रकार आहे, कोण असं का वागलं. यावरती आकाश म्हणतो, भूमी म्हणजे तुला काय वाटतंय की आई खोटं बोलते का? आईने आपल्याला जे सांगितलं ते खोटं आहे का, की या सगळ्यामध्ये तिच्यावरती अविश्वास दाखवला गेला? यावरती भूमी म्हणते, आकाश मला तसं काही म्हणायचंच नव्हतं, मला असं म्हणायचंच नव्हतं, मी फक्त तुला इतकीच गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये तू न जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीला व्यवस्थितपणे समजून घे, परिस्थिती नक्की काय आहे हे जाणून घे आणि त्यानंतर तुला जो निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्यायला तू मोकळा आहेस. तू कोणताही निर्णय घ्यायच्या आधी आपण स्टाफ सोबत बोलूया. आकाश म्हणतो, नाही भूमी, या सगळ्यामध्ये मी आईवरती अविश्वास कसा दाखवू? सगळ्यांना माहिती आहे की आईला मी देवासमान मानतो, मग या आईसाठी लोकांनी असं का वागावं? असं म्हटल्यावर ती भूमी समजवण्याचा प्रयत्न करत असते की ही तुझ्या आईची चाल आहे, तुझी आई तुझ्यासोबत गेम खेळते आणि तुला इमोशनली ब्लॅकमेल करते, पण तरीसुद्धा आकाश ऐकायला तयार नसतो. तो मात्र म्हणतो, आई या सगळ्यामध्ये जर त्या लोकांना पदाला सलाम करायचा असेल तर तुला या ऑफिसमध्ये योग्य ते पद मिळेल, ही जबाबदारी माझी आहे आणि या सगळ्यामध्ये आता मी कोणाचं काही ऐकणार नाही, असं म्हणत आकाश आपली भूमिका ठाम घेतो. आणि रागिणी म्हणते, आकाश तुला काय बोलू मी, या सगळ्यामध्ये मला न इतका अपमान झालाय ना, खरं तर या सगळ्यामध्ये मला खूप वाईट वाटतंय. आकाश म्हणतो, आई देवी आईच्या समोर मी तुला वचन देतोय की या सगळ्यामध्ये तुझा जो मान सन्मान या ऑफिसमध्ये कमी झालेला आहे तो मान सन्मान मी तुला मिळवून देईन आणि ज्यांनी कोणी तुझा अपमान केलाय त्या पदावरती तुला मी बसवेन. यावरती रागिणी म्हणते, आकाश अरे मुलगा असावा तर तुझ्यासारखा, तू खरंच मला जो मान सन्मान देतोयस ना मला खूप कौतुक वाटतंय. आता भूमी विचार करते, या नालायक बाईचा कितीही हे करावा तरी सुद्धा कमी आहे, म्हणजे हिच्या डोक्यात जो प्लॅन आहे तो केल्याशिवाय ही काही गप्प बसणार नाही. आता मला वेगळ्या मार्गाने हिला मात द्यायला पाहिजे असा विचार करत काय करू काय करू भूमी या सगळ्या विचारामध्ये असताना ती किचनमध्ये येते आणि मानसी तिला म्हणते, ताई बघ ना, म्हणजे आपण काहीही करून उपयोगच नाहीये ग, म्हणजे रागिणी आत्या या सगळ्यामध्ये सगळं बिघडवून टाकायलाच बसलेले आहेत, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये काहीही केलं तरी त्या इतक्या अशा पद्धतीने हे वागतायत ना की आपण काही बोलूच शकत नाहीये. यावरती भूमी सांगते, कसं आहे ना, आकाशचा या गोष्टीवरती विश्वास बसणंच कठीण आहे की आपली आई आपल्यासाठी असं काही चुकीचं कृत्य करू शकते, म्हणजे आईवरती विश्वास असणं बरोबर आहे रे, बरोबर आहे ग, पण कुमाता कुमाता ही कशी असते याच्यावरती विश्वास ठेवायला लोकांना जरा कठीण जातं. आणि त्यातच आता रागिणी आत्याने मात्र आता इकडे त्याचा जीव वाचवलाय ना, त्याचा जीव वाचवल्यामुळे रागिणी आत्यावर त्याचा पूर्णपणे विश्वास बसलाय. यावरती मानसी म्हणते, काय ग ताई, पण खरंच रागिणी आत्याने आकाशचा जीव वाचवण्यासाठी हे सगळं केलं? ज्या माणसाचा जीव घेण्यासाठी ती आतुर होती त्या माणसाचा जीव तिने कसा काय वाचवला? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी म्हणते, मला तर काय वाटतंय मी सांगू का, मी या सगळ्यामध्ये एकच गोष्ट सांगू शकते की मला वाटते हा सुद्धा एक अपघातच होता, हा सुद्धा एक अपघात म्हणजे मुद्दाम घडवून आणलेला. रागिणी आत्यानेच हे सगळं घडवून या सगळ्यामध्ये आकाशला दाखवण्यासाठी की मी तुझ्यावरती किती हे करते त्याच्यावरचा वार आपल्यावरती घेतला का, हे सगळं मुद्दाम घडवून आणलंय का, असं म्हणत असताना भूमीचा हात कापतो आणि आता भूमी या सगळ्यामध्ये हे बोलत असताना आकाश तिकडे येतो. आकाश हे सगळं ऐकतो आणि भूमी अगं तू आईबद्दल असा कसा विचार करू शकतेस? यावरती भूमी सांगते, आकाश तसं नाहीये, मला फक्त जे वाटलं ते मी बोलले. यावरती आकाश म्हणतो, पण आईबद्दल असा विचार तू का करतेस? आई माझ्यासाठी जे काही करते ना ते माझ्यासाठी खूप मोठं आहे आणि या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की आईवरती असा अविश्वास दाखवणं हे बरोबर आहे. भूमी म्हणते, मला जे वाटलं ते मी बोलले. यावरती आकाश म्हणतो, अगं आईबद्दल आईबद्दल असा विचार तू कसा काय करू शकतेस? असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, आकाश अरे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू सगळ्या गोष्टींचा फेरविचार करायला पाहिजेस. तर आकाश चिडतो आणि तो म्हणतो, नाही भूमी, मला तुझं वागणं काही पटलेलं नाहीये, तू आईला असं बोलायला नको होतंस, आई माझ्यासाठी जे काही करते ना ते खूप खूप महत्वाचं आहे. असं म्हणत आकाश निघून जातो. इकडे भूमी विचार करते, या रागिणीने तर आकाशला पूर्णपणे विळखा घालून टाकलेला आहे आणि या सगळ्यामध्ये विळखा घालून आता आणि भूमी या सगळ्यातून आकाशला कसं बाहेर काढू हा एकच विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता रागिणीच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन चालू असतो. इकडे पौर्णिमा रागिणीची पाठ शेकत असते आणि ती सांगत असते, आई अगं अहो तुमचा तर घाव आता बरा होत आलेला आहे. यावरती रागिणी म्हणते, असं बोलायचं नसतं आणि काही घाव असतात ना हे बरे होण्यासाठी नसतात, ते घाव पुरवून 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 वापरावे लागतात. या घावांना नेहमी ताजं ठेवावं लागतं, कारण हे घाव बरे होण्यासाठी नसून ते मिरवण्यासाठी असतात. ते घाव मिरवून आपण आपल्याला जे हवे ते साध्य करून घ्यायचं असतं आणि याच कारणासाठी हे घाव आपण पुरून पुरून वापरले ना की जे आपल्याला करायचं आहे ते आपण करू शकतो. असं म्हणत ती पौर्णिमाला समजावून सांगत असते आणि ती सांगत असते, हा घाव जोपर्यंत हा घाव जोपर्यंत असाच टिकून राहील ना तोपर्यंत आकाश माझ्या ताब्यामध्ये असा राहील आणि त्यामुळे हा घाव त्याला सतत जाणीव करून देत राहील की की या सगळ्यामध्ये मी मी त्याच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलेला आहे. असं म्हणत आता मात्र रागिणी आणि पौर्णिमा बोलत असताना तिकडे आता अभिजित येतो. अभिजित म्हणतो, वा तुमच्या दोघींचं तर चांगलंच मेतकूट जमलेलं आहे. गुण्या गोविंदांनी तुम्हाला दोघींना नांदताना बघून मलाच खूप आनंद झालाय. यावरती रागिणी म्हणते, गुण्या गोविंदांनी आणि हिच्यासोबत? अरे नाही रे, हिला आपल्या चार गोष्टी समजुतीच्या समजून सांगत होते. ज्या गोष्टी हिला समजत नाहीत त्या हिला समजवणं भाग आहे ना. खरं सांगू का तर आकाशला मला हिच्यासारखीच माठ मुलगी आणायची होती, पण काय करायचं, हिची बहीण हिच्यापेक्षा इतकी हुशार निघेल असं मला वाटलंच नव्हतं रे. यावर ते पौर्णिमा म्हणते, आई अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही जरी या सगळ्यामध्ये इतकं हे केलं असतं ना तरी भूमिताई तुमचा पिछा सोडेल असं मला काही वाटत नाहीये. या सगळ्यामध्ये भूमिताई तुम्हाला तुमचा पिछा न सोडता काहीतरी अद्दल घडवायला कळेलच. यावरती रागिणी म्हणते, तेच तर तुला सांगते ना मी, हाच तर तुझ्यामध्ये आणि तुझ्या बहिणीमध्ये फरक आहे. म्हणजे खरं सांगायचं तर मला खरं तर तुझ्या बहिणीला या सगळ्यामध्ये इतकी स्मार्ट मुलगी नकोच होती घरात, पण काय सांगू माझा काही चाललंच नाही ना आणि कळलंच नाही ती इतकी हुशार कशी निघाली. पण तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुझ्या बहिणीला मात देणार आणि या सगळ्यामध्ये तिला बरोबर मी वठणीवरती आणणार. यावरती अभिजित म्हणतो, हो आई. पौर्णिमा म्हणते त्याच्यामध्ये तथ्य आहे, म्हणजे जरी तू आत्ता हे सगळं केलं असतंस ना तरी भूमी कोणत्या वेळेला काय करेल हे काही कळत नाहीये. रागिणी म्हणते, तिने काही करायच्या आतच तिचा डाव मी कसा हाणून पाडणार ते बघच तू फक्त. असं म्हणत पौर्णिमाच्या इकडे बघत रागिणी सांगते, आता मात्र जे काही आहे ते असं घडणार आणि आता या सगळ्यामध्ये मी भूमीला हादरवून टाकणार, कारण आता सीईओ पदाच्या पुन्हा एकदा खुर्चीवरती मीच बसणार. पण रागिणीला माहित नसतं सीईओ पदाच्या खुर्चीवरती जरी ती बसणार असली तरी भूमी तिला मात देण्यासाठी एक वेगळाच प्लॅन करत असते. इकडे आता अथर्व फोनवरती बोलत असतो. त्याचे मित्र त्याला आता गरबा खेळण्यासाठी बोलवत असतात आणि तो सांगत असतो आज नको, पण आपण नंतर कधीतरी गरब्याचा प्लॅन करूया. तितक्यात तिथे आता मात्र मनू येते आणि म्हणते काय रे, माझ्याशिवाय तू गरब्याचा प्लॅन करणार का? म्हणजे या सगळ्यामध्ये दरवर्षी आपण दोघं जण सोबत गरबा खेळायला जातो ना. यावरती आता इकडे अथर्व म्हणतो हो, तसा मी अजूनही कोणताही प्लॅन केलेला नाहीये, तुला टाकून मी प्लॅन नाही करणार. यावरती आता इकडे मानसी म्हणते हल्ली तू माझ्याशी खूप तुटक वागायला लागलेला आहेस, म्हणजे खरं तर मी तुला आज सकाळी फोन सुद्धा केला होता पण तू माझा फोन सुद्धा काही उचलला नाहीस. यावरती अथर्व म्हणतो काय आहे, मी बिझी होतो, इतकं काय त्याच्यामध्ये मोठं. असं म्हणत अथर्व या सगळ्यामध्ये तिला आता तोडून बोलायला लागतो. त्यावरती आता इकडे मानसी सांगते अथर्व काय बोलतोयस तू, म्हणजे या सगळ्यामध्ये तू मला वेळ देत नाहीयेस, तू माझ्याशी तुटक वागतोयस का असं वागतोयस? अथर्व म्हणतो मी कोणत्याही प्रकारे काहीही वागत नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, तू सुद्धा माझ्याशी काही गोष्टी हे करून वागतेस. यावरती अथर्वला मानसी सांगायला लागते तुझं वागणं खूपच बदललंय, असं काय घडलंय की ज्याच्यामुळे तू माझ्याशी असा वागतोयस? यावरती अथर्व म्हणतो तू तुझ्या स्वतःच्या वागण्याचा पण विचार कर. तिकडे रागिणीने बरोबर अथर्वला आपल्या जाळ्यात अडकवलेलं असतं. दुसऱ्या दिवशी रागिणी आता ऑफिसमध्ये जायला निघणार असते. त्याआधी रागिणी आता मात्र घटस्थापनेच्या इथे येते, देवाची पूजा करते. आकाश, भूमी सगळेच जण तिकडे असतात आणि तितक्यात गुरुजी येतात. गुरुजी आल्यावरती सगळेजण गुरुजींच्या पाया पडतात आणि आता रागिणी म्हणते काल तुम्ही फोन केला होतात ना आईला की यासाठी तुम्ही कशासाठी तरी येणार आहात इकडे, तर नक्की असं काय घडलेलं आहे की ज्यासाठी तुम्ही इकडे आलेला आहात, काय नक्की तुमच्या इकडे येण्याचं प्रयोजन आहे? असं म्हणत रागिणी आता मात्र इकडे गुरुजींना विचारायला लागते आणि तुम्ही का आलात, काय नक्की असं विचारल्यावरती गुरुजी म्हणतात खरं तर महाजनांच्या घरामध्ये घटस्थापनेचं हे पंचवीसावं वर्ष आहे. पंचवीस वर्ष सलग घटस्थापनेसाठी या घरामध्ये देवी आईची स्थापना होत आहे. तर या सगळ्याच्या निमित्ताने मी कुंकवाचा करंडा भूमी घेऊन ये असं म्हणत आता इकडे महाजन कुटुंबाचा पारंपरिक कुंकवाचा करंडा गुरुजी आपल्या हातात घेतात आणि ते आता आकाशला सांगतात की हा कुंकवाचा करंडा खऱ्या अर्थाने या वर्षी तू ज्या स्त्रीच्या हातामध्ये देशील ना त्या स्त्रीच्या हातामध्ये या घराची सत्ता जाणार आहे. म्हणजे ज्या स्त्रीच्या हातामध्ये हा कुंकवाचा करंडा येईल ती स्त्री या घरची खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने या घरची ती आता लक्ष्मी होणार आहे. आणि त्यामुळे त्यामुळे तू ज्या मुलीच्या हातात हा करंडा देशील किंवा ज्या स्त्रीच्या हातात हा करंडा देशील तीच या घरची लक्ष्मी. असं म्हणत गुरुजींनी तो करंडा आता मात्र आकाशच्या हातात दिलाय आणि या घरची सत्ता कोणाच्या हातात द्यायची हे आकाशला ठरवण्याचा अधिकार दिलाय. भूमी हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, आकाश तू हा कुंकवाचा करंडा कुणाच्या पण हातात दे, पण रागिणी आत्याच्या हातात देऊ नकोस. काहीही झालं तरी सुद्धा रागिणी आत्याला हे सगळं नाही हातात गेलं पाहिजे. तू हा कुंकवाचा करंडा ज्याला वाटेल त्याच्या समोर दे, पण रागिणी आत्या नको, असं भूमी विचार करत असते आणि ती आकाशकडे पाहते. इकडे पौर्णिमा विचार करते, म्हणजे ही रागिणी इथे विळखा घालून बसलेली असताना मला या सगळ्यामध्ये हा कुंकवाचा करंडा कसा मिळणार? रागिणी आणि भूमी या दोघी जणी माझ्या पुढे आहेत, या दोघी जणी माझ्या पुढे आहेत आणि या सगळ्यामध्ये या दोघी जणी मला काही कुंकवाचा करंडा हा मिळू देणार नाही, घरची सत्ता माझ्या हातात येणार तरी कशी, असा विचार करत पौर्णिमा तिकडे उभी असते. रागिणीला माहिती असतं काहीही झालं तरी आकाश काही आपल्या शब्दाच्या बाहेर नाही, तो या सगळ्यामध्ये आपल्यालाच करंडा देणार. भूमीला मात्र अस्वस्थ वाटत असतं. ती आकाशला बरोबरीने मनातल्या मनात सांगण्याचा प्रयत्न करते, नको आकाश नको, पण आकाश माती खायची ती खातोच. आकाश रागिणी आत्याच्या समोर तो करंडा घेऊन येतोच. समोर करंडा घेऊन आल्यावरती तो करंडा नियती मात्र आता रागिणी आत्याच्या हातामध्ये देऊच देणार नसते, कारण त्याच वेळेला वरून झुंबर पडतं, झुंबर पडल्यावरती तो करंडा भूमीच्या हातात येणार असतो. नंतर आता आकाश इकडे भूमीला आणि बाकी सगळ्या घरच्यांना घेऊन आता इकडे ऑफिसमध्ये येतो. सगळ्या स्टाफच्या समोर रागिणीचा जो अपमान झालाय असं आकाशला वाटत असतं, तो अपमान धुवून काढण्यासाठी इकडे आता रागिणी मात्र आता रागिणीला आणल्यावरती आकाश म्हणतो, भूमी तूच आत्याला या सीईओ पदाच्या खुर्चीवरती बसव, सगळ्या लोकांच्या देखत तूच आत्याला या सीईओच्या खुर्चीवरती बसवावं असं मला वाटतं. असं म्हटल्यावर ती भूमी आत्याला सीईओ पदाच्या खुर्चीवरती बसवते. रागिणी तिच्याकडे पाहते आणि कुच्छित नजरेने तिला आठवण करून देते, मीच तुला म्हटलं होतं की तुझ्या स्वतःच्या हातानेच तू मला या सगळ्यामध्ये या पदावरती बसवशील आणि या पदावरती बसवून तूच मला हा सन्मान देशील. अशा अर्थाने ती आता भूमीकडे पाहत असते आणि भूमीला रात्री तेच सांगता सांगता तिचा हात ती पिरगळते. पिरगळल्यावरती भूमीला आकाश म्हणतो, भूमी हाताला काय झालं? यावरती मग मात्र भूमी म्हणते, तुझ्या आईने तुझ्या आईने या सगळ्यामध्ये माझा हात पिरगळलेला आहे. का आकाश, आता का तू गप्प बसलास? जर तुझ्या आईने माझा हात पिरगळलाय तर तू तिला आत्ता का नाही जाब विचारणार? ही गोष्ट मला कळालीच पाहिजे. आकाश, जर तू मला जाब विचारू शकतोस तर तुझ्या आईसाठी तू तिला का नाही जाब विचारू शकत? असं म्हणत भूमीने आकाश समोर सगळं भांड फोडून टाकले. आता आकाश समोर सगळं सत्य आलेलं आहे. या सत्यामध्ये आकाश आता रागिणीला जाब विचारणार आणि रागिणीला भूमीला हात पिरगळल्याचा जबाब द्यावा लागणार. या सगळ्यामध्ये आता रागिणी काय उत्तर देणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.